आज 19 फरवरी, प्रत्येक मराठी माणसाला अभिमान असावा अशा शिवरायांची जयंती. त्यानिमित्त गावातल्या शाळेतून प्रभात फेरी निघलेली आहे. हे बघा, हे प्रभात फेरी निघलेली आहे. आज गावातील सुद्धा लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम ठेवलेले आहे. आज 19 फरवरी, मराठी प्रत्येक माणसाला गर्व असावा अशा शिवरायांची जयंती. त्यानिमित्त गावात वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. हा पहिला कार्यक्रम ग्राम स्वच्छता. आम्ही आज पूर्ण गावातलं रस्ते साफ करणार, असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहे. तर हे तुम्ही बघू शकता, हे इथून आम्ही सुरुवात केलेली आहे. हा गावातला मेन रस्ता आहे, इथून आम्ही सुरुवात केलेली आहे. गावातला प्रत्येक रस्ता आम्ही स्वच्छ करणार आणि याच्यानंतर रक्तदानाचं शिबिर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर प्रत्येक वेगवेगळ्या कार्यक्रमाची तुम्हाला वेगवेगळी अपडेट येईल. आज दिवसभर आम्ही वेगवेगळे कार्यक्रम ठेवलेले आहे. पाणी वगैरे मारून रस्ते साफ करण्यात येत आहे. दिवसभर कार्यक्रमाचे वेगवेगळे आयोजन आहे. आणि हे आमचे आयोजक प्रफुल्लराव. त्या पद्धतीचा कार्यक्रम आहे, कसं कसं नियोजन आहे.
शिवजयंतीनिमित्त कार्यक्रम ठेवलेला आहे. सकाळी 9 ते 10 वाजेपर्यंत ग्राम स्वच्छता अभियान आणि पुन्हा नंतर 10 ते 2 रक्तदान आणि 8 ते 10 व्याख्यान भव्य रॅली 7 ते 10.
असे संध्याकाळपर्यंत वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी सध्या आम्ही पहिला कार्यक्रम राबवत आहे. आज हे आमचं अभियान चालू आहे शिवजयंती निमित्त. पूर्ण गावातले रस्ते साफ करण्यात येईल. शाळेत आयोजित केलेला कार्यक्रम होता. हे शाळेमध्ये केलेलं होतं आयोजन कार्यक्रमाचं, शिवजयंती निमित्तच आहे. तर हे तुम्ही बघू शकता, हे गावातले मान्यवर आणि हे शिवाजी महाराज माता आणि सर आपल्याशी काही याच्याबद्दल काही बोलतील.
तर मौजा रांगणा येथे ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा रांगणा यांच्या वतीने संयुक्त विद्यमाने शिवजयंतीचा कार्यक्रम आम्ही आयोजन केले आहे. या निमित्ताने काही क्षणापूर्वीच प्रभात फेरीचे गावभर भ्रमण करून शाळेमध्ये प्रभात फेरी पोहोचलेली आहे. शिवजयंतीच्या निमित्ताने आम्ही शाळेमध्ये व्याख्यानाचे सुद्धा आयोजन केलेले आहे. त्याचप्रमाणे 26 जानेवारी निमित्त ज्या शाळेतील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक स्पर्धेमध्ये भाग घेतला होता, कार्यक्रमामध्ये भाग घेतला होता, त्यांचं सुद्धा कौतुक करण्यासाठी शाळेच्या वतीने त्यांना बक्षिसाचं वितरण सुद्धा या शुभदिनी होणार आहे. त्याचबरोबर प्रमुख वक्ते शिवचरित्रावर आपलं मार्गदर्शन याच दिवशी आपल्याला शाळेमध्ये करणार आहे. तरी या शुभदिनी सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तर छान असं कार्यक्रम आयोजन आहे आणि सरांनी छान असं वक्तव्य दिलं आहे शिवजयंती निमित्त. हे शील्ड आहे, शाळेतल्या प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रमाचं शील्ड आहे, तिथे प्रत्येक मुलांनी भाग घेतलेल्या मुलांना हे देण्यात येईल. शिवाजी महाराजांचा जय, जय शिवाजी. चला तर पुन्हा भेटू. तर हे बघू शकता, इथे संध्याकाळी कार्यक्रमाचं आयोजन आहे. शिवजयंतीचं संध्याकाळचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचं आयोजन संध्याकाळी इथेच असल्यामुळे इथं सर्व स्वच्छ करण्यात आलेलं आहे. हे बघा बॅनर तुम्ही बघू शकता. तर आमचे गडी समोर गेलेले आहे, तिकडे जाऊ आपण. असा हा वेगवेगळा रस्ता साफ करण्यात येत आहे आणि हे आमची मंडळी समोर समोर रस्त्याने पूर्ण कचरा साफ करत निघून राहिलेली आहे. साफसफाई निमित्त मोरेश्वर पाऊनकर आपल्याला दोन शब्द व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तर मोरेश्वर पाऊनकर,
हाती घेऊन खराटा ज्यांनी स्वच्छ केल्या पायवाटा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज तसेच गाडगे महाराज यांच्या माध्यमातून संकल्पनेतून आज आम्ही ग्राम स्वच्छता अभियान शिवसमर्थ बहुउद्देशीय संस्थाच्या वतीने राबवण्यात आलेले आहे. तसेच 7 ते 9 आमचे ग्राम स्वच्छता आहे. त्यानंतर 10 ते 2 ब्लड डोनेटचा कार्यक्रम होईल. त्यानंतर संध्याकाळला 5 ते 8 वाजेपर्यंत भव्य रॅली आणि त्यानंतर 8 ते 10 पर्यंत व्याख्यान असा आमचा कार्यक्रम होईल. तरी सर्व रांगणा ग्रामवासियांनी तसेच सर्व सारे जनतेंनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही मी सर्वांना समितीच्या वतीने विनंती करतो.
आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक निळकंठ पाटील गोंडे शिवजयंती निमित्त काही दोन शब्द बोलतील, बोला.
हा, ही ग्राम स्वच्छता म्हणजे गाडगे बाबाचं वरीच चालवणं आहे. आपण पूर्ण गाव झाडून साफ करणे आणि गाडगे बाबाचं नेहमी गाडगे बाबा ज्या था गाव झाडून स्वच्छ करत होते, त्याचप्रमाणे आपल्या गावात सगळ्या जवान मुलांना हे जर काम हाती घेतलं आणि गाव जर आपला स्वच्छ ठेवला तर आपणच नराचा नारायण बनणं म्हणजे आपल्यासाठी आहे, नाहीतर नारायण काही ह्या दुसरा नाही आहे, आपणच बनायचं आहे नारायण. आपणच आपल्या गावाची सुधारणा करायची आहे आणि आपण चांगल्या रूपानं वागायचं आहे. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.
तर निळकंठ पाटील गोंडे यांनी शिवजयंती निमित्त आम्ही जो साफसफाईचा कार्यक्रम राबवला आहे, तर गाडगे बाबा निमित्त यांनी छान असं वक्तव्य केलेलं आहे. समोर निघू इथून.
हा हा, ठीक, चालेल.
नाही, दत्तभाऊ बोलत असता पाहिजे.
हा.
नाही नाही, धन्यवाद.
तरी आमचा ग्राम स्वच्छतेचा कार्यक्रम पूर्णपणे पार पडलेला आहे आणि आमचे गडी बसलेले आहे. आम्ही ह्या मेन चौकात आलेलो आहे. इथून आमचा ह्या ग्राम स्वच्छतेचा कार्यक्रम संपलेला आहे. तर आपणास सांगितल्याप्रमाणे रक्तदानाच्या कार्यक्रमासाठी डॉक्टर साहेब आलेले आहेत. हे डॉक्टर साहेबांची टीम बसलेली आहे. हे रक्तदानाच्या कार्यक्रमासाठी आलेले डॉक्टर साहेब आहेत. हा गणेश दुर्गे आमच्या गावाचा पहिला डोनर आहे. हा आमचा शंकर भाऊ फॉर्म भरत आहे. रक्तदानासाठी जे प्रोसिजर करावं लागते ते फॉर्म भरत आहे शंकर भाऊ. आणि ही आमची जमलेली मंडळी. तर करताय गणेश दुर्गे हा आपला पहिला डोनर आहे. शिवजयंती निमित्त ठेवलेला रक्तदानाचा कार्यक्रम, याच्यामध्ये हळूहळू गावकरी सहभागी होत आहे. हे
आपल्या गावाचे प्रतिष्ठित नागरिक अरुण पाटील भाऊ आपल्या रक्तदान शिबिराला त्यांनी सदिच्छा भेट दिली आणि रक्तदान शिबिराची पाहणी केली आहे. समक्ष रक्तदान शिबिर आयोजक आणि शिवजयंतीचे समर्थक आणि शिवजयंती साजरी करणारे मुले व त्या समितीचे अध्यक्ष राकेश रोडे यांच्या समवेत आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025ला रांगणा या गावामध्ये शिवजयंती निमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. तसेच सर्व गावकऱ्यांच्या समन्वयाने त्यांच्यातर्फे शिवजयंतीच्या निमित्त रक्तदानाचे शिबिर होत आहे आणि रक्तदानाच्या शिबिरात अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे आणि गावकरी सुद्धा तन मन धनाने मदत करून या रक्तदान शिबिराला सहाय्य करीत आहे.
आमची रॅलीची पूर्वतयारी चालू आहे. डीजेचा जनरेटर मध्ये डिझेल टाकणं चालू आहे. आमची मंडळी जमलेली आहे. तर रॅलीसाठी मंडळी जमलेली आहे. रॅलीला थोड्याच वेळात सुरुवात होईल. हे तुम्ही बघा.
आमच्या कार्यक्रमाला सिक्युरिटी म्हणून प्रकाश भाऊ कोडे लाभलेले आहे आणि विनोद भाऊ कुडमिथे, तसेच सचिव साहेब लाभलेले आहे आमच्या कार्यक्रमाला. थोड्याच वेळाने आमच्या रॅलीला सुरुवात होईल आणि आम्ही इथून पूर्ण गावभर रॅली फिरवणार. तर आमच्या रॅलीला सुरुवात होऊन झालेली आहे आणि आमची सर्वत्र मंडळी जमलेली आहे. हे सर्वत्र मंडळी जमलेली आहे. हे गाडी चालू आहे. Hello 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 hello. Mike टेस्टिंगचा कार्यक्रम चालू आहे. माईक टेस्टिंग सध्या डीजे वाला करत आला. हॅलो. सर्व आमचे मावळे झेंडे घेऊन आहे. तर आमच्या रॅलीला सुरुवात झालेली आहे.
बोले छत्रपती शिवाजी महाराज की, बोले छत्रपती शिवाजी महाराज की.
आमच्या गावच्या पोलीस पाटील सौ सविताताई वांढरे हे शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे उद्घाटन करून कार्यक्रमाला सुरुवात करीत आहे. तसेच आमच्या गावचे प्रतिष्ठित नागरिक सरपंच साहेब प्रकाशभाऊ बोबडे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला आम्ही उद्घाटन करीत आहे.
आमच्या कार्यक्रमाला लाभलेले आमच्या गावचे सचिव श्री संदीप भाऊ शेंडे यांनी सुद्धा पूजन केलेलं आहे प्रतिमेचं. आणि आमच्या समितीचे अध्यक्ष राकेश लोळे हे सुद्धा प्रतिमेचं पूजन करत आहे. तर इथून रॅलीला सुरुवात झालेली आहे आणि आता समोर आम्ही गावात निघून आलो. सर्व मंडळी आहे. आमची रॅली गावात समोर चालू झालेली आहे आणि हे या पूर्ण गावामध्ये फिरून आमचा जिथे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे तिथपर्यंत रॅली होईल.
इतिहासाचं पहिलं पान शिवजन्माने लिहिलं, काळ्या दगडावर भगवं रक्त इतिहासाला कोरलं. महाराज योगीराज छत्रपती, भूपती, प्रजापती, छत्रपती, अखंड.
बदललं पाहिजे. हो, झालं नो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.
महाराजांच्या घोषणा आहे.
कदम, कदम, कदम. महाराज गजपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान दैवत, न्यायालंकार मंडित, शास्त्रानुशास्त्र पारंगत, राजनीती पुरंदर, शौर्य प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ऐसी कोई गली में जा छत्रपती शिवाजी महाराज की चली गई. तर गावामध्ये काही तांत्रिक अडचणी होता. डीजे वाल्याची गाडी जास्त मोठी असल्यामुळे काही तांत्रिक अडचणीमुळे आम्हाला वेळ होत आहे. तर फायनली आम्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे.
शिवमहाराज छत्रपती
गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होऊन छान असा प्रतिसाद दिला कार्यक्रमाला आणि आमचा रॅलीचा कार्यक्रम संपलेला आहे. गावकरी मंडळी काही सांस्कृतिक कार्यक्रम आणि प्रबोधन असल्यामुळे गावकरी बसलेले आहेत.
हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. आजच्या या शिवजयंती उत्सव कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रकाशराव बोबडे हे आपले अध्यक्षीय स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. 2 मिनिट मौन पाळावे.
ही सर्व गावकरी मंडळी शिवजयंती निमित्त जमलेली आहे. आता स्वागताचा कार्यक्रम झालेला आहे
यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम.
आणि सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
कल्याणी वांढरे आपले संत घेऊन.
काही सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आम्ही, तर ते आता सादर करीत आहे आणि सर्व गावकरी मंडळी जमलेली आहे. खूप प्रतिसाद दिला गावकऱ्यांनी कार्यक्रमाला, मोठ्या संख्येने उपस्थित आहे.
पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो चंद्रा उगता, चंद्र जसा हा इंद्र शोभतो चंद्रा उगता. पाळणा.
मुलांना
अतिशय छान नृत्य या चिमुकल्यांनी सादर केलेलं आहे. कौतुकास्पद होतं हे नृत्य. यानंतर पुन्हा एक नृत्य सादर होणार आहे.
आणि याच्या खाली उभं राहून देशाकरता, मायमाऊली करता, गावली करता जो लढेल तोच खरा मराठा.
मॅडमनी छान असं वऱ्हाडी भाषेत गावकऱ्यांना संबोधित केलं आहे आणि कार्यक्रमाची आता सांगता करत आहे. विद्याताईंनी छान संबोधित केलं आम्हा सर्वांना. आम्ही त्यांचे आभार मानतो.